तर लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी 3 पॉईंट काढून आणले. ते 3 पॉईंट कोणते? पहिला पॉईंट, 17वा 18वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार का? त्यानंतर दुसरा पॉईंट, कधी मिळणार? त्यानंतर तिसरा पॉईंट, KYC बद्दल नवीन अपडेट आहे, ती अपडेट कोणती आहे? या 3 पॉईंटवर आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी लाडके बहिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉईंट आहे नोव्हेंबरचा थकीत व डिसेंबरचा चालू हप्त्यासाठी अखेर निधी वितरित. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाखो पात्र महिला लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे की नोव्हेंबर महिन्याचा थकीत असलेला हप्ता वितरण करण्यासाठी अखेर राज्य शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि आचारसंहितेमुळे या हप्त्याचं वितरण निर्माण झालेले प्रश्न आणि संबंध आता दूर झालेला आहे. या वितरणाअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधी वितरण करण्यासाठी 8 डिसेंबर 2025 रोजी राज्य शासन माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. सामाजिक न्याय व विश्वसहाय्य विभागाच्या माध्यमातून या संदर्भात शासन निर्णय GR देखील निर्माणित करण्यात आलेला आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा थकीत हप्त्यासाठी GR 8 तारखेला काढलेला आहे. आता त्यानंतर काय झालं, आपलं विधानसभा लागली, हिवाळी अधिवेशन लागलं, सॉरी बरं का, हिवाळी अधिवेशन लागलं, ते हिवाळी अधिवेशनामुळे आणि आचारसंहितेमुळे हप्ता तशी पुढे ढकलण्यात आला. परंतु ते काय आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा दोन्ही हप्ता तुम्हाला एकत्र देण्याचा शासन निर्णय आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरच तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर पॉईंट नंबर 2, 17वा व 18वा हप्ता कधी भेटणार? तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता सध्या नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येत्या 1-2 दिवसामध्ये 17 ते 20 दरम्यान हे तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार. त्याचबरोबर तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता हा तुम्हाला डिसेंबर एंडपर्यंत तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा मिळून जाणार आहे. समजा आता तुम्हाला आता 1-2 दिवसामध्ये 17वा हप्ता भेटला का तुम्हाला लगेच 18वा हप्ता सुद्धा डिसेंबर एंडपर्यंत मिळून जाईल. पॉईंट नंबर 3, eKYC संदर्भात एक मोठी खुशखबर. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला eKYC संदर्भात एक मोठी सूचना आहे की अशी की ज्या लाडक्या बहिणीने eKYC complete केली आहे अशा लाडक्या बहिणीला आता इथून पुढे 2100 रुपये प्रमाणे हप्ता चालू होणार आहे. हो, 2100 रुपये प्रमाणे हप्ता तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी दरम्यान तुम्हाला चालू होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लाडक्या बहिणीचा एकच प्रश्न आहे की आता आम्हाला नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा जर आमची KYC complete झाली नाही तर आम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता भेटेल का? तर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकदम बिनधास्त 100% तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी KYC काही जरूरत सुद्धा नाही आहे. परंतु इथून पुढे तुम्हाला 2100साठी तुम्हाला KYC जरूरत आहे, त्यामुळे तुम्ही KYC complete करून घ्या. त्यामुळे तुम्ही लवकर लवकर तुमची KYC complete करून घ्या. आता अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.